महाराष्ट्रामध्ये जी गुंतवणूक होते ती प्रामुख्याने मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर एवढ्या पुरते होते. राज्याचा समतोल विकास होण्याची अपेक्षा ते घडतात.
नाही, महत्वाची गोष्ट की मी अजून वाट बघते मुख्यमंत्री याचे, म्हणजे त्यांची प्रेस आली की आणि डिटेल्स कळतील. पण बरेचसे असे आहेत करार, म्हणजे जे करार झाले त्याचं स्वागतच आहे. महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट येणार असेल तर अर्थातच आम्ही त्याचं स्वागत करू. पण त्याचबरोबर बऱ्याचशा अशा इन्व्हेस्टमेंट्स आहेत ज्या भारतीय कंपन्यांच्याच आहेत. म्हणजे तुमच्या चॅनलवर मी सज्जन जिंदलांचा फोटो पाहिला, अमित कल्याणींचा फोटो पाहिला, असे बरेच भारतीय, म्हणजे सज्जन जिंदल हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या घरापासून तिसऱ्या मिनिटावर राहतात, थर्ड 3, चालत 7 मिनिटं, गाडीने 3 मिनिटं. आता दावोसला तो करार करण्यात काय त्यांचा हेतू होता हे माहिती नाही, त्या ते आल्यावरच कळेल.
विधानसभा निवडणुकीत अपयश आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक या दरम्यान प्रदेशाध्यक्ष पदासह एकूणच पक्ष बांधणी संदर्भात काय?
नाही, पक्ष बांधणी तर करावीच लागेल. यश अपयश येत राहतो म्हणून काय थोडी निराश होते. आणि एक तुम्ही विसरता की 1 कोटी लोकांनी आम्हाला मतं दिली आहे. आणि एक तुम्ही हिशोब बघा, या राज्यामध्ये 50-60% पुढे मतदान जात. ह्याचा अर्थ म्हणजे या राज्यातले फक्त हिशोबाला मोठा मोठा धरूया 50% लोकांनी मतदान केले हिशोबाला, त्यातल्या 50% लोकांनी ह्यांना केले, म्हणजे 25% लोकांनी म्हणणं आहे. जर तर 75% लोक अजून त्यांच्या विरोधात आहेत ना, असं होत नाही. आणि जी अर्थातच शेवटी जो जिंकता वही सिकंदर, त्याच्यामुळे अर्थातच आम्ही अतिशय प्रांजळपणे आमचं झालेलं अपयश हे आम्ही कबूलच करायला पाहिजे. मग आता मशीन झालं का, काय सेटिंग झाल्या का, मतदार याद्यांचे प्रश्न, एक प्रश्न लोकांच्या मनात आहेतच. मी काल पुरंदरला गेले होते, पुरंदरला मी काही मुलांनी माझी गाडी थांबवली तर मी हात करायला उतरले, ते असे जरासे वयस्कर ग्रस्त होते, त्यांनी असे डोळे मिचकवत माझ्याकडे बघितलं आणि म्हटलं सुप्रिया, म्हणलं हो. ते म्हणलं अरे इथे काय काढलं, दौरा होता, आम्हाला कसं कळलं नाही. म्हटलं नाही नाही, मी दौंडला चालले पुरंदरमधून, सासवडचा कार्यक्रम करून चालले होते. ते म्हणले शक्यच नाही संजय जगताप हरणं, अरे काय करणार आता, झालं अपयश झालं, आता झाले 2 महिने कामाला लागेल. ते म्हणले नाही, आम्ही सगळ्यांनी मतदान केलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला, त्याच्यामुळे शक्यच नाही संजय पडणं. तुम्ही बघा, आम्ही म्हणतोय कागदावर घ्या, कागदावर घ्या. आता ह्या माणसाला तिथे ना टीव्ही होता, ना चॅनल होतं, ना माझा ठरलेला कार्यक्रम होता, पण ही अर्थातच मायबाप जनतेमध्ये ही भावना आहेच ना, आणि चर्चा तर झालीच आहे ना त्याची खूप. आणि माझं अजिबात म्हणणं नाही की मी रडीचा डाव खेळणार नाही, मी त्याच मशीनवर निवडून आहे, पण ऍट the same time काहीतरी समथिंग is missing, काय आहे त्याच्यावर मला सांगता येत नाही तुम्हाला, पण ते पुढच्या काही काळामध्ये कळेल.
ताई, अशा तुमच्या दाखल्याच्या तिकडे जाते.
तुम्ही येऊन गेला होता.
हो हो, नाही नाही, कागल किंवा यांच्याकडे म्हणजे मला कुणाच्या बद्दल काही बोलायचं नाहीये, पण काहीतरी फॅक्ट चेक करूया. आता ह्यांच्या विरोधात जे गृहस्थ आता आमदार झालेले आहेत ते किती वर्ष कुठे जाऊन आले हे सगळ्या माहिती आहे ना. किती वर्ष होते ताई? 12 वर्ष ना? हा,
तिथे नसतात ते मुंबईत.
नाही नाही, ते नाही, मी हिस्ट्री विचार वेगळ्या ठिकाणी 12 वर्ष करे. मग 12 वर्ष ज्या गृहस्थांनी ती सेवा केली ऐक, आणि इथे एक सुसंस्कृत सुशिक्षित महिला काहीतरी करी पाहते इथे पण, म्हणजे मी स्वतः पाहिले आणि मी त्यांच्या बाजूनी किंवा असं बोलत नाही, पण मला त्या घरातल्या त्या महिलेचाच सार्थ अभिमान, कारण का ज्या पद्धतीने त्या लढल्या ईडीच्या विरोधात, मला अभिमान वाटतो त्या महिलेचा. आजही काय संघर्ष तिने केला असेल की आपल्या घरात ईडी येते, पण ती म्हणली अजिबात ईडीने माझ्याकडे यायचं नाही, माझ्या नातवंडांचं दूध आल्याशिवाय मी ईडीच्या लोकांना आत घेणार नाही. हिंमत लागते त्याला बोलायला, मारायचं तर गोळी मारा. कुठल्या महिलेमध्ये अशी हिंमत आहे बघा. It's too good. म्हणजे मला त्यांच्यातून असं वाटतं, उत्साह येतो की बापरे, घरातले पुरुष जरी बाजूला कॉम्प्रोमाइज करायला तयार असतील तरी या घरातल्या महिला बघा, हे तुमच्या तारा राणीची माती आहे, त्या सगळ्या महिला स्ट्रॉंग आहेत कोल्हापूर.
याला जोडून
कोल्हापूर जिल्हा हा
म्हणजे आश्चर्य मला काय वाटतं की ईडी एवढी असताना एखादा पुरुष ईडीला घाबरतो, पण ईडीला महिला घाबरत नाही. ही पण एक गोष्ट आहेच ना, बरोबर आहे.
याला जोडून ताई, उत्तम जानकर उद्या आंदोलन करता येईल.
नाही, केंद्रात विरोधी पक्ष सक्षम आहे, विरोधी पक्ष नेता आहे, परंतु कुठेतरी इलेक्टोरल रिफॉर्म्स व्हावे, पैशाचा जो भरमसाठ वापर होतो किंवा अँटी डिफेक्शन कायद्याचा गैरवापर होतो, त्या संदर्भात विपक्ष कुठं फारसा आवाज, तेच अदानी अंबानी अदानी अंबानी हेच कथन दर सेशनला सुरू असतं.
इलेक्टोरल रिफॉर्म्सवर खूप चर्चा झाली, आम्ही चर्चाही मागितली त्याच्यामुळे याही सेशनमध्ये काय इलेक्टोरल बॉन्ड्स बद्दल तर सरकारने युटर्न केलेलाच आहे, केंद्र सरकारने. आता इलेक्टोरल बॉन्ड्सवर आता इलेक्टोरल बॉन्ड्स होणार नाही असं दिसतंय एकूण कोर्टाच्या पण इंटरव्हेन्शन नंतर. त्यामुळे बघूया पुढे काय होतं. पण पैशाचा जो वापर होतो याच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांनाच एक समाज म्हणून त्याच्यात चर्चा करावी लागेल. कारण का मी बघते लोकांमध्ये, मला याचा अनुभव नाही, पण लोकांच्या चर्चेतून येतं की या इलेक्शनमध्ये प्रचंड पाकिटं वाटली गेली असं पत्रकार म्हणतात, मी म्हणत नाही, पत्रकारांच्या चर्चेतून प्रश्नातून.
ताई मुंबईमध्ये
मारकडवाडी देशाच्या केंद्रस्थानी आलं होतं, त्यानंतर कुठंतरी ती मोहीम थंड झाली आहे.
थंड नाही झाली आहे, दिल्लीला गेलेत ना उत्तम जानकरजी,
फक्त ती मर्यादित
मर्यादित नाही, ते कव्हर होत नाहीये.
हा, ती मर्यादित म्हणजे ते एका मतदारसंघापुरता ते आवाज उठवत आहेत, परंतु इलेक्शन कमिशनकडे इलेक्शन झाल्यानंतर आपण काही मुद्दे दिले होते, त्याची उत्तरं.
आमची हो गेले होते ना सगळे उत्तरं इलेक्शन कमिशननी आम्हाला दिलेली नाहीत. आम्ही तर जाऊन आलो, ऑल पार्टी मीटिंग गेली, काँग्रेसचे लोक वेगळे जाऊन आले, उत्तम जानकरजी आता दिल्लीत आहेत ॲज we talk, त्यांच्याच वेळ आम्ही अरविंद केजरीवालांची वेळ मागितली आहे त्यांना भेटायला जायला, कारण का जे तिकडे झालं ते अरविंद केजरीवालांच्या इलेक्शनमध्ये होऊ नये याच्यासाठी आमचे प्रयत्न चालले.
उद्या आंदोलन. ताई, ताई,
त्यामुळे मी
ताई मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जे डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणी झोपडपट्टी मोठ्या प्रमाणावरती आहे.
ताई,
सरकारनं खरं तर त्या ठिकाणी भिंत बांधणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी भिंत बांधण्याचा दावा केला जातो आणि त्यामध्ये शेकडो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलं आहे. कसं पाहता याकडे?
ते आमचे सगळे मुंबईचे महाविकास आघाडीच्या लोकांनी त्याची इन्क्वायरी मागितलेली आहे. इन्क्वायरी झाल्यावर कळेल आपल्याला.
ताई ताई ताई, लाडक्या बहिणीमध्ये बांगलादेशी बहिणींचा सुद्धा समावेश झालाय. काल दोन तहसीलदार, नायब तहसीलदारांचं निलंबन सुद्धा सीएम.
पण इलेक्शन नंतर चाललंय.
आत्ताच.
हो, सिस्टम तीच आहे ना. मग हे इलेक्शनच्या आधी कसं काय फॉर्म भरूनच कसे घेतले? फॉर्म भरून कसे घेतले?